नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्याशी दोन शब्द बोलायचं आहे. आमच्या आत्यांना तुमच्याशीही बोलायचं आहे आणि मोदी साहेब, मुख्यमंत्री साहेब यांच्याशीही बोलायचं आहे का त्यांनी जी ही योजना काढलेली आहे का, लाडक्या बहिणीची जी योजना काढलेली आहे, तर लाडकी बहीण काढली, लाडका भाऊ काढला, पण त्यांची अशी इच्छा आहे का लाडक्या आईची सुद्धा योजना काढावी. का का अशा भरपूर आया आहेत का ते पासष्ट वर्षाच्या ज्या पुढील ज्या पण आया आहेत त्यांना म्हणजे आधाराची खूप गरज आहे. किंवा आता काहींना कसं आहे, वयाच्या चाळीशीनंतर किंवा काहींना तर वयाच्या तिशीपासूनच शुगर, डायबिटीस म्हणजे बी पीचा आजार असतो. आणि काही आया अशा आहेत का त्यांची मुलं त्यांना पाससुद्धा नाही, काही आया अनाथ आश्रमामध्ये असतात. पण मग अशी त्यांची इच्छा आहे का त्या पासष्ट वर्षाच्या पुढील ज्या पण आया आहेत त्यांच्यासाठी मोदी साहेबांनी काहीतरी योजना काढावी आणि त्यांचाही विचार करावा, अशी त्यांची इच्छा आहे. पण तुम्ही त्यांच्याशी पण त्यांचं काय बोलायचं जे मत आहे ते तुम्ही ऐका, त्यांना जे काय बोलायचं आहे.
हा, तुम्हाला सांगते आता तुम्ही सारेचं काढलं, लाडक्या भावाचं काढलं, बहिणीचं काढलं, हं मग आईचं सुद्धा काढा ना, तेवढंच आता शेवटचं, दुसरं काय. हं तेवढं पुण्य काम येईन तुम्हाला. मोदी साहेबासंग मला बोलायचं होतं बा दोन शब्द, त्यांना सांगायचं आहे का आपलं एवढीच विनंती. हं आता ह्या किती किती का बी काय कायला तर लेक पाहती नाही, कायला लिकी पाहती नाही, लेकं नाही राहती, कायला लिकी नाही राहती. मग आता काय करावं तिने, त्यांना धड डोलंय नाही, धड काहीच नाही, मग करतीन काय त्या बुवा. हं मग तुमच्याकडंच आहे ना आता सारं लाडक्या आईचं, तेवढंच तुम्ही करायचं मोदी साहेब, एवढीच विनंती माझी का तुम्ही करावं बुवा एवढं, दुसरं काही नाही आपलं.
त्यांची एवढी इच्छा आहे का त्यांच्यासाठी पण तुम्ही काहीतरी योजना काढा आणि त्यांचाही विचार करा.
हां,
म्हणजे त्यांचे हे जे शब्द आहेत ते तुमच्यापर्यंत त्यांनी पोहोचवलेले आहेत. तुम्ही फक्त त्यांना ऐका आणि त्यांच्या शब्दाला कुठंतरी मान द्या. एवढं बोलून त्यांना त्यांचे दोन शब्द संपवायचे आहेत.
संपायचे हं.
नमस्कार.
नमस्कार.